राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या राजकीय नकाशावर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे, जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे आणि बिजली मल्ल म्हणून ओळखले जाणारे संभाजी आप्पा पवार हे नाव केवळ व्यक्तीच नाही तर एक चालता बोलता आंदोलन होतं. त्यांचा बालेकिल्ला असलेला गावभाग परिसर म्हणजे प्रभाग क्रमांक चौदा आजवर अनेक वादळांना सामोरं गेला. अनेक राजकीय धक्के सहन केले, पण कधीही डगमगला नाही. संकट आली, आव्हानं वाढली, परंतु शेवटी हा परिसर आप्पांचा बालेकिल्लाच राहिला, अभेद्य, अढळ आणि अभिमानानं उभा. यंदा प्रथमच अशी निवडणूक होते जिथं आप्पा प्रत्यक्ष मैदानात नाही, पण सांगायची गरज नाही, आप्पा नसले तरी त्यांची आठवण, त्यांचं कार्य, त्यांचे मूल्य आणि त्यांचा जनसंपर्क आजही प्रत्येक गल्लीबोळात जिवंत आहे. येथील जनता आप्पांना कधीच विसरणार नाही आणि म्हणूनच आप्पांचा हा बालेकिल्ला यंदाही अभेद्यच राहणार याबाबत कुठलीही शंका उरत. चार वेळा आमदार म्हणून निवडून येत असताना आप्पांची संपूर्ण राजकीय कारकीर्द या प्रभागातील मारुती चौकातच घडली. सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री उशिरापर्यंत हे कार्यालय लोकांसाठी कायम खुलं असे. तो दरवाजा केवळ कार्यालयाचा नव्हता, तर आशेचा, न्यायाचा आणि आधाराचा दरवाजा होता, जो आप्पांच्या काळात होता आणि आजही तसाच उघडाच आहे. गोरगरीब नागरिक असो, कष्टकरी, हमाल, माथाडी कामगार, छोटे दुकानदार असोत किंवा या परिसरातील मोठे व्यावसायिक, सर्वांसाठी आप्पांनी समान भावनेनं, समान तळमळीनं काम केलंय. म्हणूनच गावभागाचा हा परिसर केवळ राजकीय दृष्ट्या नव्हे तर सामाजिक दृष्ट्याही आप्पांशी घट्ट बांधलेला आहे. हा परिसर म्हणजे सुशिक्षित, जागरूक आणि विचारशील नागरिकांचा परिसर आणि याच नागरिकांनी आप्पांना कायम त्यांच्या मर्यादेत ठेवलं. वेळोवेळी प्रश्न विचारत, परंतु निष्ठेनं साथही दिली. हाच वारसा आज आप्पांचे पुत्र पृथ्वीराज पवार आणि गौतम पवार समर्थपणे पुढे चालवतात. आप्पांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी यंदा चार कणखर, विश्वासार्ह आणि जनतेशी नाळ जोडलेले उमेदवार मैदानात उतरले. भारतीय जनता पक्षानं यंदा प्रभाग क्रमांक चौदा मध्ये संपूर्ण नवे, तरुण आणि कार्यक्षम पॅनल सादर केलं. स्वाभिमान, परंपरा आणि राष्ट्रनिष्ठेचा वारसा जपण्यासाठीच भाजपने इथून चार चारित्र्य संपन्न, संघर्षातून घडलेले आणि कार्यकर्तृत्ववान ओळखले जाणारे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले. प्रभाग क्रमांक चौदा मधून भाजपचे उमेदवार विजय साळुंखे, उदय बेलवलकर, अनिता पवार आणि मनीषा कुकडे हे समाजातील विविध घटकांचं प्रतिनिधित्व करणारे चेहरे आहेत. सर्वसामान्य नागरिक, कष्टकरी वर्ग तसेच अल्पसंख्याक समाजाला न्याय देत उमेदवारी दिल्यानं भाजपने सर्वसमावेशक नेतृत्व म्हणजे काय याचा आदर्श पुन्हा एकदा समाजासमोर ठेवलाय. ही उमेदवारी केवळ निवडणूक जिंकण्यासाठी नाही, तर पक्षविचारांशी निष्ठावान, जमिनीवर उतरून काम करणाऱ्या खऱ्या कार्यकर्त्यांना संधी देण्याची भाजपची परंपरा या पॅनलमध्ये ठळकपणे दिसून येते. विचार, कार्य आणि विश्वास यांची त्रिसूत्री या उमेदवारांमध्ये स्पष्ट दिसते. म्हणूनच यंदाही प्रभाग क्रमांक चौदा मधील आप्पांचा हा बालेकिल्ला पूर्वीप्रमाणेच अधिक मजबूत, अधिक भक्कम आणि अधिक अभेद्य राहणार यात कोणताही संशय नाही.
ही निवडणूक केवळ चार उमेदवारांची नाही, ती आप्पांच्या विचारांची, परंपरेची आणि जनतेच्या विश्वासाची लढाई आहे.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.